तर जय हिंद मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. एक परिपत्रक व्हॉट्सअपवर किंवा टेलिग्रामवर तुम्हाला आता पोलीस भरतीचं दिसत असेल. आता पोलीस भरतीचा जो परिपत्रक आलेला आहे, परिपत्रकमध्ये एक अभ्यास जर तुम्ही करायला गेलात तर त्या ठिकाणी अनेक मुद्दे असे आहेत की जे हायलाईट करून तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत. त्याची परिपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की बाबा खरोखरच भरती होणार आहे की नाही होणार आहे. त्याचबरोबर तुमचं एक्झाम कसं होणार आहे, फिजिकल कसं होणार आहे, ह्याची सगळ्यांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही थोडा वेळ शांत राहून व्हिडिओ नीट ऐका, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की हे परिपत्रक कसलं आहे आणि कुठल्या पद्धतीचं आहे. आता सुरुवातीला म्हणायला गेलात तर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या ज्या रिक्त जागा आहेत मित्रांनो, किंवा ज्या रिक्त जागा आहेत त्या जागा ज्या भरायच्या आहेत त्या सगळ्या जागेचे जे हायलाईट करून तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो, ते आहेत सतरा हजार चारशे एक्केचाळीस, बरोबर आहे. समजा सतरा हजार एक चारशे एक्केचाळीस जागा ज्या आहेत ह्या शासन शासन भरणारच आहे, त्यात काय वादच नाही. परंतु ह्या जागा भरत असताना परिपत्रक जर अनेक यूट्यूबरवाल्याने किंवा अनेक शिक्षकांनी जर तो परिपत्रक व्यवस्थित वाचला असेल तर तुम्हाला समजलं असेल. परंतु मी अजूनपर्यंत कोणताही व्हिडिओ असा बघितलेला नाही की ती परिपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे, म्हणून मी हा आज व्हिडिओ बनवत आहे. तर सुरुवातीला असा एक नमूद मुद्दा आहे की दोन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसची भरती या ठिकाणी काढण्यात येणार आहे, बरोबर आहे. तर या भरतीमधील जो महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे पेपर कोणत्या पद्धतीने होणार आहे. समजा आता तुमचा बेसिकली पेपर म्हणायला गेलात तर ओ एम आर सीटमध्ये हो ओ एम आर सीट बरोबर होत आहे, होत होता, बरोबर आहे. तर आता या ठिकाणी त्यांनी परिपत्रकमध्ये असं नमूद केलेलं आहे की कॅम्प्युटर बेसिक टेस्ट म्हणजेच T C S company paper घेणार किंवा ओ एम आर सीट म्हणजेच ऑफलाईन पेपर घेणार, ह्या दोन्हीपैकी एक त्यांनी परिपत्रक काढलेलं आहे. हे परिपत्रक काढत असताना त्यांनी नमूद केलेलं आहे की कॅम्प्युटर बेसिक टेस्ट म्हणजेच ऑनलाईन पेपर होणार किंवा ओ एम आर सीट म्हणजेच ऑफलाईन पेपर होणार. आता पेपर होणार म्हणजे काय मित्रांनो, तुम्हाला समजत असेल की देवेंद्र फडणवीसच्या काळात म्हणजेच दोन हजार एकोणीसमध्ये जी भरती निघाली होती त्याचा पहिला पेपर झाला होता. त्या पेपरप्रमाणे या ठिकाणी हा पण पेपर घेण्यात येत येत आहे असं मला वाटते. आता याला पर्याय दुसरा काय मित्रांनो, तर पर्याय दुसरा काही नाही मित्रांनो. या ठिकाणी जर हे परिपत्रक मंजूर झालं तर त्या ठिकाणी तुमचा ऑनलाईन पेपर होणार किंवा ऑफलाईन पेपर होणार. आता या ठिकाणी तुम्ही बघितलंच असाल, तलाठी पेपर झाला असेल किंवा वनरक्षक पेपर झाला असेल आणि आत्ताच परवा झालेला राज्य उत्पादन शुल्क पेपर झाला असेल. या ठिकाणी पेपर होत असताना अनेकांच्या ठिकाणी निदर्शनास आला असेल तुमच्या की पेपरमध्ये गोळ झालेला. आता दोनशेपैकी दोनशे चौदा मार्क पाडणारा तलाठीमध्ये तलाठी होऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी विरोध नाही आहे कुठल्या गोष्टीचा, परंतु जे चुकीचं आहे. आता महाजनकोमध्ये म्हणाय गेला, महाजनकोची भरती झाली होती, त्या ठिकाणी चार विद्यार्थी गावलेले आहेत, त्या विद्यार्थ्यांच्यावर त्यांनी कारवाई करत आहेत. जर हाच मुद्दा जर पोलीस भरतीमध्ये जर झाला ऑनलाईन पेपर तर शक्य होईल, शक्य होणारच आहे. कारण की त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाने अनेक विद्यार्थी जाऊ शकतात. मी असं म्हणत नाही जाणारच, परंतु जाऊ शकतात. त्यामुळं ऑनलाईन पेपर जर झाला तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पेपर होऊ शकतो. त्या ठिकाणी खूप दिवस पेपर चालू शकतात आणि पेपर पहिला होण्याची दाट शक्यता आहे, कारण त्या ठिकाणी फिजिकलचा काय कोणताही मुद्दा या ठिकाणी त्यांनी घेतलेली नाही आहे. त्यामुळं तुम्ही जर अभ्यासाची तयारी करत असाल तर ओ एम आर सीट साठी तुम्ही प्रयत्न करावा. अनेक विद्यार्थ्यांनी पत्र द्यावं किंवा पत्र देत असताना अनेक आमदारांना पत्र द्यावा की O M R sheet paper घ्यावा. एकाच दिवशी पेपर झाला तर त्या ठिकाणी चांगली गोष्ट आहे. जर वेगवेगळा पेपर झाला तर त्या ठिकाणी नॉर्मलायझेशनचा विषय होणार. नॉर्मलायझेशन जर झाला तर त्या ठिकाणी तुम्ही विचार करू शकता कुणाला कमी, कुणाला जास्त, कुणाला कुणाला अवघड पेपर, कुणाला सोपा पेपर जाणार आहे. त्यामुळं माझ्या मते तर त्या ठिकाणी गरीब घराण्यातील शेतकरी बंधूचे विद्यार्थी असतात, पालक शेतकरीमध्ये पालक असतात, ते विद्यार्थी त्या ठिकाणी पोलीस भरती करत असतात. त्यामुळं त्या ठिकाणी पहिला फिजिकलच व्हावं असं मला वाटतं आहे. जर फिजिकल होणार होणार असेल तर त्या ठिकाणी पेपर एका दिवसात होऊ शकतो. त्यामुळं आता जे परिपत्रक निघालेलं आहे, परिपत्रक जर तुम्ही मंजूर झालं तर त्या ठिकाणी ऑनलाईन पेपर किंवा O M R sheet paper होणार आहे. त्यामुळं याला विरोध करावा की नाही करावा हे तुमची तुम्ही ठरवावं. प्रत्येक आमदारांना, खासदारांना हे परिपत्रक वाचून त्या ठिकाणी तुमचा विरोध काय आहे हे दानून दाखवून द्यावं. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर वर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.